आज आपण बुद्धिमत्ता, त्याच्यामध्ये गटात न बसणारी आकृती, फार सोपा घटक आहे पहा, पण फक्त इथं काय होतं, गडबड होती आपली. आपण असं वाटतं खूप सोपं आहे आणि गोंधळ करतो, बरोबर की नाही? मग या ठिकाणी गटात न बसणारी आकृती कशी शोधायची, किंवा कधी कधी तुम्हाला सारखे शब्द पण दिले जातात आणि एक वेगळा शब्द दिला जातो. अगोदर आपण आकृत्यांच्या बाबतीत पाहू. तर पहिल्यामध्ये काय केलेलं आहे, त्रिकोण, चौकोन, षटकोन आणि वर्तुळ. आता उमेश मला सांग, तुम्हाला याच्यामध्ये वेगळी आकृती कोणती आहे? पटकन लगेच दिसते आपल्याला. साई सांग.
चौथीच्या मागची तिसरी.
मग सांग ना, पर्याय क्रमांक 3.
3.
काय फरक आहे याच्यामध्ये?
ह्याच्यात चौरस आहे आणि तिकडच्या वर्तुळ त्रिकोण.
म्हणजे सगळ्या याच्यामध्ये पहा, त्रिकोण घेतलाय, त्रिकोण काढलाय आतमध्ये, चौकोन घेतलाय, चौकोन काढलाय, इथं वर्तुळ, आतमध्ये वर्तुळ, परंतु इथं काय वेगळं?
चौरस,
षटकोन आहे, हे अष्टकोन आहे आणि त्या अष्टकोनामध्ये काय केलेलं आहे?
त्रिकोण.
त्रिकोण काढलाय, बरोबर. आता खाली पहा, खाली काय येईल?
पहिला. पहिला.
अरे आता हे सोपं दिलंय मी सुरुवातीला, बरोबर. पर्याय क्रमांक काय येईल?
पहिला.
पहिला येईल. आता पुढे पहा, सांगा.
दुसरा. पहिला.
का?
मॅडम ते आहे ना ते खालची ती एसटी अर्धी.
हा, ही काय आहे? छोटी, बाकी सगळ्या म्हणजे थोडासा फरक असतो पा, त्या ठिकाणी फरक थोडा असतो आणि तो आपल्या लक्षात आला पाहिजे. कधी कधी लक्षात येत नाही. पुढे आहे तुम्हाला आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, बरोबर, ते मी सांगते, पण हे सोपं आहे. तर गटात न बसणारी आकृती एकदम सोपा घटक आहे, फक्त गडबड करायची नाही. समजलं सर्वांना?
हो.